केवळ मोदींच्या हस्ते शिवरायांचा पुतळा उभारायचा होता, त्यांना दर्जाशी घेणं देणं नाही, जयंत पाटलांचा हल्लाबोल. केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुतळा उभारायचा हे सरकारचं ध्येय होतं. हे इव्हेंट सरकार आहे, त्यांना कामाच्या दर्जाचं देणं घेणं नाही, कमिशन घेणं आणि कंत्राट वाटणं एवढंच काम सुरू आहे, अशी टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी राज्य सरकारवर केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. राजकोट किल्ल्यावर या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पार पडलं. मात्र हा पुतळा दुर्दैवानं कोसळला आहे आणि यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. जयंत पाटील म्हणाले की ही घटना अत्यंत गंभीर आहे. महाराजांचा पुतळा बसवताना काळजी घेतली नाही. केवळ पंतप्रधान यांच्या हस्ते पुतळा उभारायचा हेच त्यांचं ध्येय होतं. हे इव्हेंट सरकार आहे, त्यांना कामाच्या दर्जाचं घेणं देणं नाही, कमिशन घेणं आणि कंत्राट वाटणं एवढंच काम सुरू आहे. आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबतही हेच झाले. महाराजांचे नाव वापरायचे पण काळजी घ्यायची नाही, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
अत्यंत गंभीर आहे. महाराजांचा पुतळा बसवताना या सरकारने काळजी घेतली नाही. सरकार त्याला जबाबदार आहे. सरकारने केवळ आणि केवळ पंतप्रधानांच्या हस्ते हा पुतळा उभारायचा एवढा उद्देश ठेवून इव्हेंट केली, पण मूळ महाराजांच्या प्रती जी काळजी घेणं आवश्यक होतं, पुतळा उभारताना त्याच्या बळकटीची, त्याच्या सर्वच तिथल्या वाऱ्याची, तिथल्या सगळ्या परिस्थितीची, याचा दुर्लक्ष करण्याचं काम झालेलं आहे. मी नेहमी म्हणतो की हे सरकार इव्हेंट सरकार आहे, यांना कामाच्या दर्जाविषयी देणं घेणं नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.